नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, उद्या दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. बघा, अतिशय शुभ योग जुळून आलेला आहे. एकतर गुरुवार आहे, आपल्या गुरूंचा वार, आणि त्याच दिवशी गुरुपौर्णिमा सुद्धा आलेली आहे. त्यामुळे अतिशय चांगला योग जुळून आलेला आहे आणि त्याचमुळे आपल्याला या दिवशी आपल्याला आपल्यावर आपल्या गुरूंचा आशीर्वाद राहावा, त्याचबरोबर भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी, यासाठी आपल्याला काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. तर आता कुठल्या करायच्या आहेत उपाय सेवा, ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती राहील, त्याचबरोबर आपला गुरुबळ स्ट्रॉंग राहील, आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे कायमस्वरूपी राहील, यासाठी काय सेवा करायच्या आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, आता उद्या दहा जुलै दोन हजार पंचवीसला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा हा दिवस सर्व भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी प्रत्येकजण आपल्या गुरूंना काही ना काहीतरी गुरुदक्षिणा देतच असतो. त्याआधी आपल्या गुरूंची सेवा देखील करायची असते आणि उद्या तर अतिशय महत्त्वाचा योग जुळून आलेला आहे. बघा, गुरुवार आपल्या गुरूंचाही वार आहे आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमाही त्या दिवशी आलेली आहे, त्यामुळे शुभ संयोग जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंसाठी गुरूंची सेवा तर आपल्याला करायचीच आहे, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मींचा आशीर्वाद राहावा, अखंड लक्ष्मी प्राप्ती राहावी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी, यासाठी देखील आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर बघा, आता आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं आहे, गुरुवार आहे तर सर्वात अगोदर सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपल्याला बघा, गुरुवारी आपण स्वच्छता करत नाहीत, कारण गुरुवारी स्वच्छता करत नाही, त्यामुळे काय करायचं, थोडंसं आपल्याला वरवरची स्वच्छता आपल्याला करून घ्यायची आहे. आपला मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपला उंबरठा आहे तर उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, छानशी रांगोळी काढायची आहे. कारण बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णू आपल्या घरामध्ये येत असतात आणि जिथे स्वच्छता असते, तिथे रांगोळी वगैरे का रांगोळी काढलेली असते, हळदीचं लेपन केलेलं असतं, त्या घरात माता लक्ष्मी ही आवर्जून येत असते. त्यामुळे आपल्याला या गोष्टी चुकवायच्या नाहीयेत. त्याचबरोबर आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावर आपल्याला हळदी कुंकाने स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजाचं सुद्धा आपल्याला पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीचं पूजन करायचं आहे. छानशी आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्याच्या नंतर बघा, आपल्याला आपल्या आपल्या घरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच पाहिजे. बघा, श्रीयंत्राची या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर आवर्जून करा, नसेल तर तुमच्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा टाक असतो, मूर्ती असते किंवा फोटो असतो, तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही श्रीसूक्त म्हणत आपल्याला जर फोटो असेल तर पुसून घेऊन त्याच्या समोर दिवा वगैरे लावून श्री श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करा, पाण्याने करा. श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरही श्री सुक्त म्हणत आपल्याला पा अभिषेक करायचा आहे. नंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यानंतर बघा दुसरी सेवा म्हणजे आपल्याला मंगल कलश भरायचा आहे. जर तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश असेल तर तो स्वच्छ धुवून घ्या, त्याच्यातलं पाणी बदला, पानं बदला, खालचे तांदूळ असतात ते बदलून घ्या आणि मंगल कलशाची परत स्थापना करा. आणि जर नसेल तर आवर्जून या दिवसापासून मंगल कलशाची स्थापना आपल्या घरामध्ये करायची आहे. बघा मंडळी, या गोष्टी आहेत ना, या अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण याचा प्रभाव हा खूप मोठा होत असतो आणि याचा यामुळे या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरामध्ये होणारा बदल हा आपल्याला स्वतःला, प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक महिलेला हा बदल जाणवत असतो. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही एकदा करून बघा, काहीही वेळ लागत नाही. जरी तुम्ही जॉब करत असाल तरी या गोष्टी करायला जास्त काही वेळ लागत नाही, फक्त आपल्याला थोडंसं लवकर उठून या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळाचं झाड तुमच्या जवळ असेल, छोटं असो मोठं असो, आता प्रत्येक म्हणजे प्रत्येक ठिकाणी पिंपळाचं झाड असतंच, तर त्या पिंपळाच्या झाडाची आपल्याला तिथे पाणी लाव पाणी वाहायचं आहे आणि तिथे दिवा लावायचा आहे. आपल्याला यथाशक्ती तुम्हाला तुम्ही तुप तुपाचा लावू शकता, तुम्ही तेलाचा लावू शकता, तिथे आपल्याला दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. बघा पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, सर्व देवांचा वास असतो. त्याचबरोबर पिंपळाची पूजा केल्याने आपले पितृ देखील प्रसन्न होतात आणि त्यांचा देखील या दिवशी आपल्याला कृपा आशीर्वाद मिळत असतो. त्याचबरोबर यथाशक्ती या दिवशी आपल्याला दान करायचं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही या दिवशी दान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यालाही खूप महत्त्व आहे. पवित्र नदीमध्ये जर या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्नान केलं तर आपल्याला मोक्ष प्राप्ती मिळत असते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्याला सत्यनारायण देखील करायचा आहे. आता सत्यनारायण कसा करायचा याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे, जर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. घरच्या घरी सत्यनारायण कसा करायचा हे आपल्या चॅनलवरती आहे. बघा जास्त वेळ लागत नाही सत्यनारायण करायला. जर तुम्ही नवीन असाल तरी तुम्हाला एक तास, जास्तीत जास्त एक तास लागतो. आणि जे न खूप म्हणजे सेवेकरी करतात, ज्यांना सवय झालेली आहे त्यांना तर काहीच वेळ लागत नाही, अर्ध्या तासात ही सेवा होऊन जाते. पण लक्ष्मी प्राप्तीची आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अतिशय प्रभावी आणि अतिशय पॉवरफुल अशी ही सत्यनारायणाची सेवा आहे. बाराही महिने बारा पौर्णिमेला आपल्याला ही सेवा करायची असते. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे, माता लक्ष्मीचीही या दिवशी सेवा करायची आहे. बघा आपल्या घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो असतो, नसेल तर देवघराच्या समोर बसून देखील आपल्याला ही सेवा करायची आहे. यामध्ये बघा आपल्याला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र, ह्या जे मंत्र आहेत हे सर्व मंत्र आपल्या नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे असा ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये ह्या सर्व सेवा या मंत्र दिलेले आहेत, हे प्रत्येक मंत्राची आपल्याला एक एक माळ जप करायची आहे. बघा, जर तुम्हाला एवढा वेळ नसेल, कारण गुरुपौर्णिमा आहे तर आपल्याला इतर सेवा देखील करायच्या आहेत, आपल्या गुरूंचे स्वामी चरित्र सारामृताची इतर बऱ्याचशा सेवा आहेत, तर तुम्ही अशा वेळेस सोळा सोळा वेळेस हे मंत्र म्हणू शकता. म्हणजे विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळेस पठन करा, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस, नवार्णव मंत्र, कुबेर मंत्र, हे सर्व आपण सोळा सोळा वेळेस मंत्र आपल्याला पठन करायचे आहेत. पण आपल्या गुरूंची माळ म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ही माळ आपल्याला एक माळ पूर्ण घ्यायची आहे एकशे आठ वेळेस. बाकीचे मंत्र आपल्याला सोळा सोळा वेळेस जरी घेतले तरीही चालतील. त्यानंतर शक्य असल्यास बघा या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही पठण करा, नाही तर यूट्यूबला लावून द्या आणि श्रवणसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर श्री सुक्ताचंही आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. बघा, या सेवा लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहेत आणि या सेवा आपल्याला दररोज करणं शक्य होत नाही, तर या विशेष अशा तिथीला विशेष अशा योगावर जर आपण या सेवा केल्या तर याचा परिणाम आपल्या जीवनावर नक्कीच होत असतो आणि याचा फायदा देखील आपल्याला दिसून येत असतो. त्यामुळे अवश्य तुम्ही या सेवा नक्की करा. त्याच्यानंतर बघा, या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी आपल्याला चंद्राचं देखील पूजन करायचं आहे. शक्य झाल्यास पाच दहा मिनिटं चंद्राच्या प्रकाशामध्ये तुम्ही उभे राहा. बघा कसं असतं ना, कधी कधी काही काही ठिकाणी काही मुलं असतात ज्यांचा ज्यांचा बुद्ध्यांक खूप कमी असतो, तर अशा वेळेस तुम्ही त्या मुलांना घेऊन चंद्रामध्ये पाच मिनिटं बसा. बघा त्यांच्या बुद्ध्यांकामध्ये त्यांच्या बुद्धीमध्ये प्र म्हणजे फरक आपल्याला जाणवून दिसत असतो. म्हणून शक्य झाल्यास मुलांना घेऊन आपल्याला पाच मिनिटं चंद्राच्या प्रकाशात उभं राहायचं आहे. तर या काही सेवा होत्या, या काही उपाय होते जे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.